तुझ्या सावलीत जावो जन्म Swami राया, जन्म Swami राया.
लिंबामधला रस काढून झाल्यानंतर तुम्ही सुद्धा या लिंबाच्या साली बेकार कचरा समजून जर फेकून देत असाल तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर खात्री आहे कोणी सुद्धा ही लिंबाची साल फेकून देणार नाही, कारण यात वेस्ट समजला जाणारा लिंबाच्या सालीपासून आपण एक असा दिवा बनवणार आहोत ज्याच्या रोजच्या वापरामुळे घरामध्ये अगदी छान सुगंधही दरवळतो आणि घरातील निगेटिव्हिटी नाहीशी होते. त्यामुळे घरातील सदस्यांचे मन प्रसन्न राहते आणि घरातील वातावरण हे सकारात्मक होते. तर हा दिवा कसा तयार करावा हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री Swami समर्थ लिहायला विसरू नका. चला बघूयात लिंबाच्या सालीपासून दिवा कसा बनवायचा. एक फ्रेश लिंबू घ्या आणि चाकूने वर थोडासा कापून घ्या. त्यानंतर चाकूच्या मदतीने लिंबाच्या आतील गर तो काढून घ्या. आतील गर काढताना काळजी घ्या की लिंबाला कट किंवा चीर पडू देऊ नये. यासोबतच आपल्याला दोन खूप महत्त्वाच्या वस्तू घ्यायच्या आहेत. एक म्हणजे तीन चार लवंग आणि दुसरी म्हणजे भीमसेनी कापूर. आता या दोन्हींची बारीक वाटून पूड तयार करायची आहे. यानंतर एका मातीच्या पणतीमध्ये लिंबाची गर काढलेली साल ठेवून त्यामध्ये लवंग आणि कापूरची पूड टाकायची. त्याचबरोबर त्यामध्ये फुलवात ठेवा आणि मोहरीचे तेल घालून ते प्रज्वलित करावे. रोज संध्याकाळी हा लिंबाचा दिवा घरात लावायचा. यामुळे लिंबाचा स्वतःचा असा फ्रेश वास असतो, तो घरभर पसरेल आणि घरात पॉझिटिव्हिटी तयार होईल. हा लिंबाचा दिवा नक्की करून बघा आणि तुम्हाला कसा अनुभव आला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.